अभिनय, नृत्य व निर्माती अशा विविध भूमिकेतून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळीला ओळखलं जातं. अभिनेत्री प्राजक्ता माळी अनेकदा विविध कारणांमुळे चर्चेचा भाग बनते. कधी तिच्या नवनवीन प्रोजेक्टमुळे तर कधी सोशल मीडियावर शेअर केलेली पोस्ट व फोटोंमुळे अभिनेत्री चर्चेत असलेली दिसते. याबरोबरच प्राजक्ता माळीने केलेले वक्तव्य बऱ्याचदा चर्चेत असतात. सध्या ती महाराष्ट्राची हास्यजत्रा या विनोदी कार्यक्रमाचं होस्टिंग करत असताना दिसत आहे. यावेळी ती करत असलेल्या कमेंट्सने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसते. तर आता प्राजक्ताने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये केलेलं वक्तव्य चर्चेत असल्याचं दिसत आहे. अभिनेत्रीने नुकताच सकाळ प्रीमियरशी संवाद साधला. यावेळी तिने ती जर अभिनेत्री नसती तर तिचे वजन 70 किलो असते असं म्हटले. याबरोबरच मी प्रचंड फूडी आहे असंही अभिनेत्रीने म्हटलं आहे. याच मुलाखतीत पुढे अभिनेत्री म्हणाली की तूळ राशीच्या व्यक्तींना एकतरी व्यसन असतंच, कारण ती विलासी रास आहे. मला चहाचं व्यसन आहे, बाकी कुठल्याच पदार्थाला चहाचा मान नाही. मला हल्ली चहाचा त्रास होतोय, पण मी चहा सोडू शकत नाही. पण मी चहा 2च कप पिते. मला माझ्या जवळचे लोक ओरडतात. मी त्यांना म्हणते की 2 कप चहाने काय त्रास होणार? त्रास होतोय पण मी मान्य करत नाही, असं म्हणत चहा प्रचंड आवडत असल्याचं प्राजक्ता माळीने म्हटलं आहे. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.